जो आहे या प्रोजेक्टचा, आपण त्याला म्हणणार जनरल प्रोजेक्ट्स, जे आपण विविध महाविद्यालयाकडून करून घेणार आहोत. सगळ्यात आधी पायलट प्रोजेक्टबद्दल जर बोलायचं झालं तर पायलट प्रोजेक्ट जो आहे तो 5 महाविद्यालय मिळून हा पायलट प्रोजेक्ट जो आहे तो करणार आहेत आणि त्या महाविद्यालयाचे तिथले मेंटर्स आणि तिथले 5-5 विद्यार्थी. आणि जनरल प्रोजेक्ट जे आहेत, जे अदर जे 20-25 कॉलेजेस आहेत त्यांना ऑलरेडी असाइन आपण केलेले आहेत, ती माहिती आम्ही तुम्हाला पुढे देणार आहोतच. तर मेजरली आपला हा प्रोजेक्ट जो आहे तो अशा दोन भागात मुळात आम्ही डिवाईड केला आहे, पायलट प्रोजेक्ट आणि जनरल प्रोजेक्ट. सर्वप्रथम पायलट प्रोजेक्टबद्दल जर बोलायचं झालं तर पायलट प्रोजेक्टमध्ये YC Institute of Science, Dnyanshri College of Engineering, Chhatrapati Shivaji College, KBP Management College आणि DG college असे 5 महत्त्वाचे कॉलेजेस आहेत. आणि या 5 महाविद्यालयामधून आपण एक faculty member as a mentor म्हणून आणि या प्रत्येक महाविद्यालयाचे 5 विद्यार्थी ते प्रोजेक्टवर काम करतील असे आपण निवडलेले आहेत. म्हणजे पायलट प्रोजेक्टवर टोटल 25 विद्यार्थी काम करतील, अधिक 5 प्राध्यापक त्यांच्या जोडीला असणार आहेत. असे 30 लोक जे आहेत ते पायलट प्रोजेक्टवर काम करणार आहेत. त्यानंतर जनरल प्रोजेक्ट्समध्ये जे उर्वरित 20 महाविद्यालय जे आहेत त्या महाविद्यालयामधून प्रत्येक महाविद्यालयातून 5 विद्यार्थी आणि 1 मेंटर असे 100 विद्यार्थी आणि 20 मेंटर्स, 120 लोकांची टीम जी आहे ती या अदर प्रोजेक्ट्सवर काम करणार आहे. जसं आदरणीय देशमुख सरांनी सांगितले की अदर प्रोजेक्ट जे आहेत ते त्या त्या रिजनमधले तुम्हाला तसे डिवाईड करून प्रोजेक्ट्स अलॉटेड केलेले असणार आहेत आणि ते प्रोजेक्ट्स तुम्ही तुमचे विद्यार्थी आणि मेंटर जे आहेत ते करून सबमिट करणार आहात. तर मग प्रथमतः पायलट प्रोजेक्टबद्दल डिस्कस करताना महत्त्वाचा पायलट प्रोजेक्ट जो आहे, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं की 5-5 विद्यार्थी या 5 कॉलेजमधून असणार आहेत, 25 विद्यार्थी आणि 5 मेंटर्स. पुन्हा या 25 विद्यार्थ्यांची आपण हे 25 विद्यार्थी आपण 4 टीममध्ये डिवाईड करणार आहोत. आता प्रत्येक टीममध्ये अंदाजे 6 विद्यार्थी असतील आणि हे 6 विद्यार्थी वेगवेगळ्या फॅकल्टीमधून असणार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ समजा टीम नंबर 1 जी असेल त्या टीम नंबर 1मध्ये कॉमर्सचा एक मुलगा असेल, आर्ट्स फॅकल्टीमधला एक विद्यार्थी असेल, सायन्स फॅकल्टीमधला एक विद्यार्थी असेल आणि असे ह्या कॉलेजचे मुलं जे आहेत ते आपण टीम वाईज डिवाईड करणार आहोत. बरं, असे विद्यार्थी डिवाईड करण्याचा उद्देश असा आहे की जे वॉटर असेल, वॉटरचे काही बायोलॉजिकल पॅरामीटर्स जर आपल्याला चेक करायचे असतील तर ते बायोलॉजिकल पॅरामीटर चेक करण्यासाठी YC institute of सायन्सचा विद्यार्थी त्यामध्ये असणार आहे.
जे नदीपात्र आहेत त्याचं काहीतरी फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स असतील किंवा जिओग्राफिकल काही पॅरामीटर्स असतील, तर ते चेक करायला आपल्याकडे आर्ट्सचा विद्यार्थी त्या ग्रुपमध्ये असणार आहे. अशा पद्धतीने आपलं हे प्लॅनिंग आपण केलेलं आहे पायलट प्रोजेक्टसाठी. आणि मग त्यानंतर जो वेण्णा रिव्हरचा जो स्ट्रेच आहे, राईट फ्रॉम महाबळेश्वर टू संगम माहुलीपर्यंत, हा एक 50 किलोमीटरचा जो स्ट्रेच आहे तो आपण 4 भागात डिवाइड केला आहे. आणि हे 4 पार्ट जे असतील त्या रिव्हरचे, त्याला आपण 4 टीम ज्या आहेत त्या अलॉट केलेल्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ टीम नंबर 1 जी असेल out of this 14, team number 1 जी आहे ती वेण्णा रिव्हरचं ओरिजिन पासून तर जवळजवळ वेण्णा लेक जो आहे महाबळेश्वरचा त्या पट्ट्यातला हे ते सगळे अभ्यास करणार आहे. कोणकोणत्या पॉईंटवर अभ्यास करतील ते आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघणार आहोतच. टीम नंबर 2 जी असेल ती वेण्णा लेक पासून तर कन्हेर डॅमपर्यंतचा जेवढा काही स्ट्रेच असेल त्या स्ट्रेचचा टीम नंबर 2 जे आहे ते अभ्यास करणार आहे. टीम नंबर 3 जी आहे ती कन्हेर डॅमपासून वारणेपर्यंत आणि शेवटची टीम जी आहे ती वारणेपासून संगम माहुलीपर्यंत या सगळ्या या स्ट्रेचचा ते अभ्यास करून त्यांचा प्रोजेक्ट रिपोर्ट जे आहे ते सबमिट करतील. आणि त्यानंतर हे आत्तापर्यंत पायलट प्रोजेक्टबद्दल आपण बोलत होतो. आणि जे अदर जनरल प्रोजेक्ट्स आहेत जे आपण इतर 20 महाविद्यालयांना आपण देणार आहोत, तर त्या थोडक्यात जे इतर महाविद्यालय आहेत ज्यांना आपण जनरल प्रोजेक्ट्स देणार आहोत त्याची ही यादी आहे. कदाचित या यादीमध्ये आता चेंज होऊ शकतो बोलून झाल्यानंतर, बट थोडक्यात त्यांना त्याचे हे विविध महाविद्यालय आणि त्यांना कोणते प्रोजेक्ट करायचे आहेत अशी ही यादी आहे. ते मी परत तुमच्या ग्रुपवर टाकणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की जेव्हा आपण हा प्रोजेक्ट करणार आहोत तर आपल्याला कशा पद्धतीने आणि कुठल्या प्रकारची माहिती गोळा करायची आहे, काही फोटोग्राफ्स काढायचे आहेत का, कोणकोणते पॅरामीटर चेक करायचे आहेत का, तर त्यासाठी ही कुठल्या प्रकारची इन्फॉर्मेशन कशी कलेक्ट केली पाहिजे त्याची ही थोडक्यात आपण की म्हणू शकतो की ज्यामध्ये आपल्याला ज्या भागातला प्रोजेक्ट दिलेला आहे त्या भागामध्ये त्या तिथल्या वेगवेगळे खेडेगाव असतील, जे काही विलेजेस असतील त्यांची थोडक्यात आपण माहिती घेणार. त्यानंतर तिथून कुठली रिव्हर जी आहे ती फ्लो होत जाते, त्याचं टोटल ओव्हरऑल लेंथ किती, स्ट्रेच किती, अशी सगळी माहिती आपण त्यातून घेणार आहोत. Overall population of the village, town किंवा सिटी आपल्या भागातल्या प्रोजेक्टची, त्यांचं distance of population from the river आणि असे जवळजवळ हे 28 पॉईंट्स त्यामध्ये आहेत आणि ह्या पॉईंट्सनुसार आपण सगळी माहिती जी आहे ती कलेक्ट करणार आहोत, बाइंड करणार आहोत आणि आपला प्रोजेक्ट जो आहे तो आपण नंतर सबमिट करणार आहोत. ह्या सगळ्या PDF जे आहेत ते मी शेअर करणारच आहे पुढे ग्रुपवर. हां, त्यानंतर पायलट प्रोजेक्टमध्ये आपल्याला एक्झॅक्टली काय काम करायचं आहे, कुठल्या पॉईंट्स आपल्याला कव्हर करायचे आहेत, त्यासाठी हे महत्त्वाचे एक 12 मुद्दे आहेत, ते आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत आणि मग हे माझं प्रेझेंटेशन संपेल. तर महत्त्वाचं पायलट प्रोजेक्टवर आपण फोकस करताना सगळ्यात महत्त्वाचा आपला फोकस असणार आहे पोल्युशनवर, की कुठल्या टाईपचे पोल्युशन्स आहेत रिव्हरमध्ये आणि इतर सगळी माहिती. त्यानंतर overall survey of the river, आपल्याला जो स्ट्रेच अलॉट केलेला आहे त्याचा ओव्हरऑल सर्वे आपण करणार आहोत रिव्हरचा. After that the identification of the causes of the pollution, की आपल्याला जो स्ट्रेच दिला आहे त्या स्ट्रेचमध्ये वॉटर पोल्युशन होत असेल तर त्याचे नेमके कारणं काय आहेत किंवा कुठले कॉजेस आहेत की ज्यामुळे वॉटर पोल्युशन होत आहे. त्यानंतर water usage of the villages associated with the Venna river, आपल्याला जो स्ट्रेच अलॉट झाला असेल त्या स्ट्रेचमध्ये तिथे जे काही विलेजेस असतील किंवा टाउन्स असतील त्या टाउन्समध्ये राहणाऱ्या लोकांचा ॲक्च्युअल वॉटर युसेज पॅटर्न कसा आहे हे आपल्याला बघायचं आहे. पॅटर्न म्हणजे कसं, तर डोमेस्टिक यूज वॉटरचा कसा होतो, ॲग्रिकल्चरल यूज कसा होतो किंवा काही इंडस्ट्रियल यूज आहे का, आणि इंडस्ट्रियल यूज असेल तर इंडस्ट्रीमधून वॉटर विदाऊट ट्रीटमेंट त्या वॉटर रिव्हर बेसिनमध्ये जात आहे का, हा सगळा आपण यात अभ्यास करणार आहोत. त्याच्यानंतर analysis of water quality, water क्वालिटीच्या ॲनालिसिसमध्ये वेगवेगळे पॅरामीटर जे आहेत ते मी पुढे सांगणार आहे, ते आपण यात करणार आहोत. त्यानंतर फिजिको केमिकल पॅरामीटर्स आपण बघणार आहोत. सोर्सेस ऑफ वॉटर पोल्युशन, मग ते इंडस्ट्रियल वेस्ट असेल, डोमेस्टिक वेस्ट असेल. एवढा सगळा अभ्यास केल्यानंतर आपल्याला काही सजेशन जे आहेत ते आपल्याला त्यामध्ये द्यायचे की एवढे सगळे कॉजेस आहेत पोल्युशनचे and there are some suggestions to minimize the pollution. त्यानंतर काही रेमेडीज जे आहेत ते आपण सजेस्ट करणार आहोत आणि त्यानंतर मग गव्हर्नमेंटच्या काही इनिशिएटिव्ह वगैरे असतील ते आपण नंतर आदरणीय आवताडे साहेब वगैरे जे आहेत ते त्यात देणार आहेतच. आणि शेवटी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जे आहेत ते आपण सजेस्ट करणार आहोत आपला प्रोजेक्ट सबमिट करताना. तर थोडक्यात महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ज काय आहेत आपल्या या प्रोजेक्टचं, तर to identify the causes of pollution in a Venna river, then to analyze the current water quality, to assess the human and industrial impact on the given specific stretch or the river, to propose the solution and preventive strategies for the pollution, to align the efforts with the existing government initiatives. So these are the five major objectives of the our pilot project.
Then overall सर्वेमध्ये आपण बघणार आहोत की how many number of villages are associated with the river. Then types of data collected in overall survey is the water sample, त्या भागातलं वॉटर सॅम्पल, त्यानंतर वेस्ट डिस्चार्जचे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत का, कारण की महत्त्वाचे 2-3 पॉईंट्स असतात. डोमेस्टिक वेस्ट डायरेक्टली नदीमध्ये सोडलं जातं, इव्हन इंडस्ट्री पण काही ठराविक पॉईंट्स असतात तिथून इंडस्ट्री इफ्लुएंट डायरेक्टली नदीमध्ये सोडलं जातं, ज्यांना आपण पॉईंट्स म्हणतो पोल्युशनचे. इंडस्ट्रियल सेटअप असतील त्या आजूबाजूला ते आपण बघणार आहोत, त्याचा ओव्हरऑल सर्वे करणार आहोत. आणि हाऊस होल्ड किंवा ॲग्रिकल्चरल काही प्रॅक्टिसेस असतील ते आपण त्यात बघणार आहोत. आणि ओव्हरऑल GPS mapping किंवा वॉटर सॅम्पलिंग किट जे आहे ते आपण वापरून ओव्हरऑल सर्वे जो आहे तो आपण कंडक्ट करणार आहोत. त्यानंतर identification of the causes of the pollution. जसं मी म्हटलं की कुठल्या प्रकारचे काही कुठल्या प्रकारचे कारणं आहेत की ज्यामुळे नदीचं पाणी प्रदूषित होत आहे. म्हणजे उदाहरणार्थ अनरेग्युलेटेड डोमेस्टिक सिवेज असेल, इंडस्ट्रियल इफ्लुएन्स असतील, सॉलिड वेस्ट डम्पिंग असेल नदीच्या जवळपास, ॲग्रिकल्चरल रनऑफ्स असतील आणि ज्यामधून आपोआपच पेस्टिसाइड्स असतील, फर्टिलायझर्स असतील जे नदीच्या पाण्यात येतात आणि नदी आपली जी आहे ती प्रदूषित होते. आणि काही रिलिजियस रिच्युअल्स असतील किंवा टुरिझम रिलेटेड पोल्युशन असेल ते आपण त्यात नोंदी करणार आहोत. जसं मी म्हटलं होतं की वॉटर युसेज पॅटर्न्स आपल्याला बघायचे आहेत. त्या नदी किनारी असलेले जे काही खेडेगाव असतील, टाउन्स असतील, शहरं असतील, या शहरामधले तिथले जे काही नागरिक आहेत त्यांचा एक्झॅक्टली पॅटर्न कसा आहे वॉटर युसेजचा, की ड्रिंकिंगसाठी पाणी कसं वापरलं जातं, डोमेस्टिक यूजसाठी कसं वापरलं जातं, ॲग्रिकल्चरलसाठी किती प्रमाणात पाणी वापरलं जातं आणि ॲग्रिकल्चरमधून पुन्हा ते पाणी नदीत येत आहे का, प्रदूषित होते का, याच्या आपण नोंदी इथे ठेवणार आहोत. आणि मग कम्पॅरेटिव्ह डेटा जो आहे तो ओव्हरऑल आपण सगळ्या विलेजेसचा किंवा टाउनचा घेणार आहोत. आणि काही ओव्हर एक्स्ट्रॅक्शन होतं आहे का, सीजनल युसेजचे काही ट्रेंड्स आहेत का वॉटर युसेजमध्ये, याच्या आपण नोंदी ह्या डी पार्टमध्ये आपण करणार आहोत. त्यानंतर analysis of water quality. So sampling point along the river. आता वॉटर क्वालिटी ॲनालिसिस करण्यासाठी आपल्याला काही सॅम्पलिंग पॉईंट्स ठरवून घ्यायला लागतील. उदाहरणार्थ टीम एला जर 20 किलोमीटरचा स्ट्रेच असेल तर 20 किलोमीटरमधून तुम्हाला कुठून कुठून वॉटर सॅम्पल कलेक्ट करायचे याचे पॉईंट्स आपल्याला आधीच आयडेंटिफाय करायला लागतील. कारण की महत्त्वाचं आहे, जिथे नदीमध्ये पोल्युटेड वॉटर एंटर करते आपण तोच पॉईंट घेतला नाही आणि अगदी डोंगराच्या भागातला पॉईंट घेतला तर ऑब्व्हियसली डोंगराच्या भागातला पोल्युशन नसणारच आहे. पण जिथे इंडस्ट्रियल वेस्ट असेल, डोमेस्टिक वेस्ट असेल जे नदीमध्ये येऊन मिळते तो पॉईंट आपल्याला घ्यायलाच पाहिजे. तसे so we have to identify the points from which we are going to collect the water sample for the analysis, then collected during the different seasons if applicable. कारण की आपण गेल्या पुढच्या 6 महिन्यामध्ये हा प्रोजेक्ट जमा करणार आहोत, बट जर काही सीजनल चेंजेस असतील तर त्यावेळेससुद्धा आपण वॉटर सॅम्पल कलेक्ट करून त्याचा ॲनालिसिस करू शकणार आहोत. आणि त्यानंतर मग डेटा इंटरप्रिटेशन करून काही स्टँडर्ड पॅरामीटर्स आपण चेक करणार आहोत आणि स्टँडर्ड पॅरामीटर्सपेक्षा डेव्हिएशन किती आहे त्या वॉटर सॅम्पलचं हे आपल्याला रेकॉर्ड करायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा जो सगळ्यात महत्त्वाचा हा भाग ज्याला आपण म्हणतो वॉटर क्वालिटी टेस्टिंग करताना महत्त्वाचं physico chemical parameters of the water. आणि मग काही केमिकल पॅरामीटर्स जे आहेत जे जनरली खूप महत्त्वाचे असतात. उदाहरणार्थ टर्बिडिटी, त्या वॉटर सॅम्पलची टर्बिडिटी असेल, pH असेल, त्याचा डिझॉल्व ऑक्सिजन असेल. आता हे सगळे पॉईंट जे आहेत हे सायन्सचे विद्यार्थी हा चांगला हा पार्ट्स कव्हर करू शकतील. बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड त्या वॉटरची किती आहे, कारण की खूप जास्त प्रदूषण झालं तर त्या नदीमधला BOD वाढतो, कारण की तिथले जे प्राणी असतील, मासे असतील, त्यांची ऑक्सिजनची डिमांड वाढते आणि पोल्युशनमुळे ऑब्व्हियसली जे काही ऑक्सिजन आहे ते कमी होत जातं. म्हणून आपण तिथला BODच्या व्हॅल्यू चेक करणार आहोत, CODच्या व्हॅल्यू चेक करणार आहोत, म्हणजे केमिकल ऑक्सिजन डिमांड, नायट्रेट आणि फॉस्फेटच्या लेवल काय आहेत का, कारण की बऱ्याच ॲग्रिकल्चरल वेस्टमधून नायट्रेट्स आणि फॉस्फेट जे आहेत ते नदीमध्ये येऊन मिळतं आणि त्याचे परत वेगळे परिणाम आहेत, बायोलॉजीच्या लोकांना चांगलं माहीत असेल. टेम्परेचर आणि मग टोटल डिझॉल्व सॉलिड जे आहेत त्या वॉटरमध्ये, म्हणजे थोडक्यात काय अशा सगळ्या आपण केमिकल पॅरामीटर जे आहेत त्या वॉटरचे आपण चेक करणार आहोत. बायोलॉजिकल पॅरामीटर्समध्ये जे बायोलॉजीचे विद्यार्थी असतील, म्हणजे झुलॉजी, बॉटनी, मायक्रोबायोलॉजी, हे विद्यार्थी त्या वॉटर सॅम्पल्समधले बॅक्टेरिया कुठल्या टाईपचे बॅक्टेरियाज आहेत, किंवा झुलॉजीचे विद्यार्थी असतील तर कुठल्या प्रकारचे मासे कुठले आहेत, इतर डायटम्स आहेत किंवा जे काय असेल ते, आणि ह्या सगळ्या ॲनिमल्सवर पोल्युशनचा होणारा परिणाम अशा पद्धतीने दोन्ही ते अभ्यास करतील. त्यानंतर सोर्सेस ऑफ वॉटर पोल्युशन, मग इंडस्ट्रीयल वेस्ट, जसं मी आधी सांगितलं की इंडस्ट्रीयल वेस्ट येऊन मिळतं आहे का, किंवा डोमेस्टिक वेस्ट असेल तर कुठल्या टाईपचं डोमेस्टिक वेस्ट आहे, ॲग्रिकल्चरल रनऑफ्स काही असेल तर तशा आपण नोंदी करणार आहोत. आणि शेवटी प्लास्टिक आणि सॉलिड वेस्ट डायरेक्टली नदीपात्रात येऊन मिळतं आहे का याचा आपण पुढे अभ्यास करणार आहोत. हा सगळा अभ्यास झाल्यानंतर ओव्हरऑल आपल्याला लक्षात येईल की नदी प्रदूषण कसं होतं आहे, कशा प्रकारे होतं आहे आणि त्याचे विविध कारणं काय आहेत. आणि हे सगळे कारणं आपण अभ्यासल्यानंतर आपल्याला आपल्या प्रोजेक्टमध्ये हे पोल्युशन मिनिमाइज करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सजेशन जे आहेत ते आपल्याला द्यायचे आणि मग ते सगळं आपण रेकॉर्ड करणार आहोत. आणि त्यानंतर मग काही महत्त्वाच्या रेमेडीज ज्या आहेत त्या आपण सजेस्ट करणार आहोत प्रोजेक्टमध्ये सबमिट करताना. म्हणजे bioremediation and uses of aquatic plants असतील, involvement of local schools, colleges, panchayats असतील, ग्रामपंचायत्स असतील, त्यानंतर training of waste segregation and composting आणि शेवटी मग community volunteers for river watch असेल किंवा रिव्हर प्युरिफिकेशन जे आहेत ते यामध्ये असणार आहे. आणि गव्हर्नमेंट इनिशिएटिव्स, आता त्याबद्दल जास्त बोलायला नको, आदरणीय अवताडे साहेब आणि गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल्सने त्याबद्दल सांगितलेलं आहेच. आणि मग शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जे आहेत ते आपल्याला सजेस्ट करायचे आहेत आणि तशा पद्धतीने पुढे पोल्युशन रोखण्यासाठी आपण तसे पावलं उचलणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी एक्सपेक्टेड आउटकम्स आपल्याला या पायलट प्रोजेक्टमधून सुद्धा आणि जनरल प्रोजेक्ट्समधून सुद्धा काय आहेत, तर we are looking for the improvement in the water quality, reduce health risk to the locals, then increase biodiversity of that stretch and sustainable water use practices and the strengthen the river community bond. म्हणजे थोडक्यात हे सगळं आपल्याला अचीव करायचं आहे या प्रोजेक्ट्समधून. आणि मग फ्युचर स्कोप जे आहेत त्यामध्ये हा प्रोजेक्ट नंतर 6 महिन्यांनी पूर्ण झाल्यानंतर आपण पुढे ऑब्व्हियसली तो एक्सपांड करणार आहोतच मोठ्या मोठ्या लेवलला. आणि मग काही स्टेट नॅशनल मिशनसोबत आपल्याला इंटिग्रेट करता येईल का हे सुद्धा आपण पुढे तपासून पाहणार आहोत. Long term ecological monitoring system आपल्याला या माध्यमातून करता येणार आहे. आणि मग टेक्नॉलॉजी बेस्ड सोल्युशन्स काय आहेत का, काही IoT sensors आहेत का, याचा पुढे आपण विचार करणार आहोत. तर अशा पद्धतीने हा पायलट प्रोजेक्ट आणि जे जनरलाइज प्रोजेक्ट जे आहेत ते आपण रन करणार आहोत आणि पुढच्या 6 महिन्यात ते सबमिट करणार आहोत.